बोला एकदा भक्तलिंगार बोला हर श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की, जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की. एकदा भक्तलिंगार बोला सिद्धेश्वर महाराज की जय. एक ही नारा एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. हिंदू है भाई हिंदू है.
24 डिसेंबर रोजी कर्नाटकातील दावणगेरे येथे अखिल भारतीय वीरशैव महासभेने जो ठराव मांडला की आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीच्या संदर्भात जनगणनेमध्ये हिंदू उल्लेख न करता फक्त लिंगायताचा उल्लेख करा, ह्याचा आम्ही आज इथं हिंदू वीरशैव महासभे लिंगायत मंचच्या वतीने जाहीर निषेध करतो. केवळ हिंदू धर्माला तोडण्याचं काम या कोणीतरी पाटा षडयंत्री रचला आहे, त्या षडयंत्राला महाराष्ट्रातील जनता आणि कर्नाटकातील जनता बळी पडू नये यासाठी जनतेची जागरूकता करण्यासाठी, समाजाची जागृत करण्यासाठी आम्ही हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने इथं जाहीर निषेध करतो आणि त्यांचा कडक शब्दात निंदा करतो. कारण एवढ्या मोठ्या देशामध्ये केवळ हिंदूंनाच टार्गेट करून प्रत्येक वेळी कुठल्या तरी राजकीय क्षेत्राखाली येऊन हिंदूंना वेगळा करायचं आणि त्यांना कुठल्या तरी प्रवाहापासून वेगळा करून जनतेच्या आणि सामान्य जनतेला मतभ्रष्ट करायचं, बुद्धिभेद करायचा प्रश्न जो करत आहेत त्याला आमचा तीव्र विरोध आहे. या काळात आज आम्ही इथं 5-50 लोकं जमलोत, पण येणाऱ्या आगामी काळात जर ह्यांनी हा षडयंत्र असंच रचला तर ही 5-50ची संख्या 5,000च्या वर जाईल, 50,000च्या वर जाईल. तीव्र आंदोलन करून त्यांचा आम्ही निषेध करतो. याचप्रमाणे सर्व आपल्या महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा याचा नोंद घ्यावं की येणाऱ्या काळामध्ये जनगणनेमध्ये लिंगायत समाजाने हिंदू हा आपला धर्म लिहून पुढं आपले पोटचा जे काय असेल ते लिहायचं असे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो बोलो भारत माता की.
मागील महिन्यात 24 डिसेंबर 2023 रोजी दावणगिरी कर्नाटक येथे जो हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या विरोधामध्ये किंवा आमच्या जो धर्माच्या विरोधामध्ये, हिंदू धर्मियांच्या विरोधामध्ये जो काय एक तिथं असं म्हणता येईल आपल्याला तिथं त्या अधिवेशनामध्ये ठराव जो पारित केला गेलेला आहे तो एक हिंदूंना विभाजन करण्याचं, हिंदूंमध्ये भेद पाडण्याचा, आमचा बुद्धिभेद करण्याचा एक कुटील कारस्थान तिथं जो तिथल्या एका ठरावामध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की तिथं येणाऱ्या जनगणनेमध्ये हिंदूंनी जे आमचे जे मूल जो आमचा जो सिद्धांत आहे त्या सिद्धांताच्या विरोधामध्ये त्या ठरावामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की जनगणनेमध्ये जातीच्या कॉलममध्ये त्या धर्माच्या कॉलममध्ये जात ही तुम्ही वीरशैव किंवा धर्म म्हणून तुम्ही वीरशैव किंवा लिंगायत असं उल्लेख करा, अशा पद्धतीचा जो ठराव आमच्या हिंदू विरोधी ठराव तिथं जो झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व हिंदू बांधवी इथं जमलेलो आहोत. दावणगिरीमध्ये झालेला ठराव हा संपूर्णतः हिंदूंवरती अन्याय करणारा व हिंदू धर्मासाठी कलंक लावणारा असा एक ठराव तिथं पारित केला गेलेला आहे. या ठरावाचा जेवढा निषेध आम्ही हिंदू बांधव आणि हिंदू वीरशैव लिंगायत हे मूळ वीरशैव परंपरेचे हिंदूची एक उपशाखा असलेले एक आमचे हा संप्रदाय आहे. या संप्रदायाला हिंदूंपासून व आमचा जो बुद्धिभेद करण्याचा जो हा प्रयत्न चालू आहे त्याचा या मंचच्या वतीनं, समस्त सोलापूरकरांच्या वतीनं व समस्त हिंदू वीरशैव लिंगायत मंचच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध करीत आहोत.
नमस्कार. आज हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने जमलेले सर्व आमचे सर्व कार्यकर्ते म्हणा, नेते म्हणा, सर्वजण समाज बांधव, आज आम्ही या ठिकाणी का जमलो? कारण म्हणजे काही दिवसापूर्वी जे कर्नाटकात काही समाजकंटकांनी जे धर्माचा विभागणी करायचे जे प्रयत्न करत आहेत त्याकरिता आम्ही ह्या सर्वच लोक सर्व कंटकांच्या विरुद्ध आमचा त्या जाहीर निषेध राहील. आणि ह्या निषेधासाठी जमलेले सर्व लोकांनाही आमच्या वतीनं आमच्याकडून मी जे सांगतो की लिंगायत समाज हा हिंदूला सोडून नसून हा लिंगायत समाज हिंदूमधलाच एक पोट जात आहे, घटक आहे. लिंगायत लोकांना जो फाटाफोडाचं कार्य जो इतर समाजकंटकांनी करत आहेत त्या काही लोकांना मी आज सांगू इच्छितो की जे आज आम्ही 5-50 आहोत, उद्या जर तुम्ही असंच करत राहिला तर ह्या पलीकडेही आज आम्ही 5-50 आहात तर उद्या 5 लाखापर्यंत आम्ही येऊन तुमच्या काय ह्या जे जे षडयंत्र रचलेलं आहेत ह्या षडयंत्राला आम्ही रचू देणार नाही. आम्ही ह्या गोष्टीसाठी सडेतोड उत्तर देऊ. आणि सोलापूरच्या आणि महाराष्ट्रातली जनतेला सांगतो की हिंदू वीरशैव लिंगायत हा हिंदूच आहे, ह्याच्या पलीकडे कोणी नाही.
या गोष्टीची दखल न घेतल्यास.
या.